कमळी या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे निंगी आणि कमळी त्यांचं त्यांचं प्रॅक्टिकल करत असतात आणि शंभू तेथेच असतो. आणि मात्र अनिकाने तिचा प्लॅन एकदम असा मस्त केलेला असतो. अनिकाचा मित्र आणि अनिका हे दोघेही मिळून एक केमिकल जे असतं त्यामध्ये पाणी टाकल्याने स्फोट होणार असतो आणि ते केमिकल अनिकाच्या प्लॅननुसार तो तेथे कमळीच्या टेबलवर अनिका म्हणते की हे सगळं हे केमिकल कमळीच्या टेबलवर नेऊन ठेवायचं. आणि आता मग इथे दोघंही प्लॅन करत असतात. मात्र कमळी आणि निंगीचं तिकडे लक्षच नसतं, पण शंभूराजाचं मात्र तिकडे लक्ष असतं. शंभू हे सगळं बघत असतो ते केमिकल आणि मग तो गपचूप तेथे जातो आणि कमळीच्या टेबलवर ते केमिकल ठेवून देतो आणि लगेच रिटर्न जातो. पण शंभू ते सगळं बघत असतो. आता मात्र शंभूने त्यामध्ये जर कमळीने ते आता केमिकलमध्ये जर पाणी टाकलं असतं आणि तिचं प्रॅक्टिकल चालू असतं. आता कमळी त्या काही क्षणामध्ये त्या केमिकलमध्ये पाणी टाकणार असते आणि पाणी टाकल्याच्या नंतर त्याचा स्फोट होणार असतो. आता मात्र आणि अन्नपूर्णा घरी असते. अन्नपूर्णांच्या घरी आता त्यांचे गुरुजी आलेले असतात. आता अन्नपूर्णा म्हणते, गुरुजी तुम्ही खूप दिवसातून आलात, तीर्थयात्रेला गेला होता, या ना. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की तुम्हाला एक सांगायला आलेलो आहे आणि तुम्हाला सावध करायला आलेलो आहे. तुमच्यावर एक संकट येणार आहे, तुमची मोठी जी नात आहे तिच्यावरती संकट येणार आहे. अन्नपूर्णा तर घाबरूनच जाते. अन्नपूर्णा म्हणते की गुरुजी तुम्ही काही संकेत देताय काहीतरी नक्कीच आहे का, या ना तुम्ही बसा ना आतमध्ये. आता मात्र गुरुजी येऊन बसतात. तर गुरुजींनी आता तुमच्या गुरुजींनी अन्नपूर्णाला, अन्नपूर्णा म्हणते की आजोबांना हे आपल्याला काहीतरी सांगायला आलेले आहे. तेव्हा रागिनी गुरुजींचं बोलणं गपचूप ऐकत असते आणि मग गुरुजी म्हणतात की तुमची जी मोठी नात आहे तिच्यावर खूप मोठं संकट येणार आहे. आता अन्नपूर्णा म्हणते, खरंच मी जिथे कुठे माझी जी मोठी नात आहे ना त्यासाठी देवी आईला नेहमी रोज प्रार्थना करत असते की माझी नात जिथे कुठे आहे पण ती सुखाने राहो, सुखरूप राहो, हीच मी देवीला प्रार्थना करत असते. आणि यासाठी काही गुरुजी उपाय, काही पूजा अर्चा होम असेल ना ते मला सांगा, मी करायला तयार आहे, पण माझ्या नातीच्या जीवावर असं कोणतंही संकट नको आहे. गुरुजी म्हणतात ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला. आता मात्र असं काही भयानक घडणार आहे, तुमची नात त्यामध्ये अडकली जाणार आहे, पण काही तिच्या हुशारीमुळे ती नक्कीच तिची अशी कोणीतरी तिच्या नशिबाने तिची जर कुणी साथ दिली, कुणी मदत केली तर ती नक्कीच बाहेर पडणार आहे. आता गुरुजी एवढं सांगून तिथून निघतात. आता निघताना इथे रागिनी उभीच असते. रागिनी म्हणते, गुरुजी तुम्हाला काय एवढं सगळं माहिती होती अन्नपूर्णाची मोठी नात वगैरे? तेव्हा गुरुजी म्हणतात की मला सगळं माहिती आहे या कुटुंबाविषयी, यांची मोठी नात कुठे आहे, काय आहे, सगळं माहिती आहे, मी सगळं जाणतो, भगवान सगळं जाणतात, कोण काय करतं आहे हे सगळं भगवानाला कळतं. आणि मात्र खरंच करताना चांगलं करावं, नियती कधी फिरेल ना सांगता येत नाही, प्रयत्न चांगले करा. आता रागिणीला ते गुरुजींचं बोलणं ठसतं. तेव्हा आता मात्र गुरुजी म्हणतात की मी देवाचा गुरु आहे, गुरु तेव्हा गुरुजी म्हणतात की मला फक्त मी भगवंताचं ऐकतो आणि भगवंत जे सांगन ना ते सांगतो, कारण की भगवंतासारखं असं कुठलंच काही नाही आहे. तेव्हा आता गुरुजी एवढं सांगून नियती जर फिरली ना तर नियती काहीही करू शकते असं सांगून रागिनी जवळून गुरुजी आता निघालेले असतात. इकडे मात्र सरूचं घर, सरू बेघर झालेली असते आणि कामिनी मात्र सरूला शोधायचं काम चालूच ठेवत असते. आता कामिनीची नजर चुकत सरू पळतच असते. आता बंड्याच्या घराला कुलूप असतं, त्यामुळे सरू बंड्याच्या घराच्या बाहेर बसलेली असते आणि कामिनीचे जे गुंड असतात ते का इथे सरूच्या घराच्या बाहेर सरू कधी येईल या घरी ते पाहत तिथे पत्ते छापत बसलेले असतात. आता मात्र बंड्या तेथे आलेला असतो. बंड्या म्हणतो, काकू तू इथे कशी? मला कळालं तुझं घर जळालं, कसं कोणी केलं हे सगळं, मुद्दामून कोणी केलं आहे का? आता मात्र सरू रडायला लागते आणि म्हणते की बंड्या म्हणतो की काकू तुम्ही खाली बसा, रडू नका, शांत व्हा. आता मात्र सरू म्हणते की मला आता खूप कमळीची काळजी वाटत आहे. तेव्हा बंड्या म्हणतो, माझं कमळीबरोबर बोलणं झालेलं आहे, ती खरंच खूप सुखरूप आहे. काकू हे सगळं कोणी केलं? तेव्हा आता मात्र काकू म्हणते की अरे मी नाही राहू शकत इथं. तेव्हा बंड्या म्हणतो, आम्हाला आई नव्हती तेव्हा आईचा आधार तुम्ही दिला आणि या आईच्या हक्काने आज जर मला आईची सेवा करण्याची संधी मिळत आहे तर तुम्ही नाही करू देणार का काकू? तुम्ही माझ्या घरात राहा असं बंड्या म्हणतो. आता मी कामानिमित्त तिकडे गेले होतो आणि मग त्यामुळे मला यायला काम झालं, लवकरच आलो. कमळीचा फोन आला होता, काकू तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतो, कमळी कबड्डीची मॅच जिंकलेली आहे आणि आता तिला टॉपचं शिक्षण तेथेच मिळणार आहे त्या कॉलेजमध्ये. तर इथे सरूला ते ऐकून खूप आनंद होतो. सरू म्हणते, खरंच माझी कमळी सुखरूप आहे ना तिकडं? बंड्या म्हणतो, हो माझं बोलणं झालं आहे तिच्याबरोबर. आता मात्र काकू तुम्ही इथेच राहा. तेव्हा आता इथे सरू म्हणते की मी घरून जाऊन येते परत एकदा. आता सरू घरी निघालेली असते. आता मात्र इकडे शंभूने मदत केलेली असते, कारण की शंभूने सगळं बोलणं ऐकलेलं असतं. आता जेव्हा चेष्टावारी कमळी आणि निंगी तेथे बोलत असतात, कमळी निंगी म्हणते की खरंच ह्या ॲसिड ह्या केमिकलमध्ये पाणी टाकलं ना कमळे तर ह्याचा स्फोट होतो. हे काय आपण करू, त्या आणखीच्या टेबलवर नेऊन ठेवू आणि जेव्हा आणखी त्याच्यामध्ये पाणी टाकेल ना तेव्हा स्फोट होईल, त्या आणखीचं तोंड काळं होईल. तेव्हा कमळी म्हणते हो ना करू ना. आणि मग कमळी नंतर म्हणते हे करण्यासाठी आपण इथे आलो आहे का? काही पण विचार आणखीसारखे विचार आणत आहे तू मनामध्ये. तेव्हा कमळी मात्र निंगीलाच बोलते. आता मात्र आणि हा सगळा प्लॅन अनिकानेच केलेला असतो. अनिकाने मात्र आता शंभूने हे सगळं ऐकलेलं असतं आणि मग अनिकाचा मित्र कमळीच्या टेबलवर ते केमिकल ठेवतो. मग तितक्यात शंभू एक बहाणा करतो आणि कमळीजवळ येतो. कमळीला म्हणतो, माझ्या पेनची शाई संपली आहे, तुझ्याकडे पेन आहे का? तितक्यात कमळी पेन आणायला जाते. तितक्यात शंभू ते बाऊल उचलतो आणि घाईघाईमध्ये तो अनिकाच्या टेबलवर ठेवून देतो. त्यांनी बघितलेलंच नसतं आणि पटकन सर येतात. सर म्हणतात की शंभू तू या टेबलवर काय करत आहे? तेव्हा शंभू म्हणतो की पेनाची शाई संपली होती तेव्हा पेन घ्यायला आलो होतो कमळीकडे आणि तो त्याच्या टेबलवर निघून जातो. पण त्याच्या लक्षातच येत नाही की तो बाऊल तिथेच राहिला आहे केमिकलचा. आता मात्र कमळीचं लक्ष सगळं, तेव्हा सर म्हणतात की अनिका तुझं लक्ष कुठं आहे आणि तुझं तेव्हा आता अनिका म्हणते नाही सर, प्रॅक्टिकलवरच लक्ष आहे. आता अनिकाचं लक्ष सगळं कमळीकडे असतं आणि मग आता अनिकाने ते पाणी जे आहे ते त्या केमिकलमध्ये टाकलेलं असतं आणि मोठा फेस आणि धूर त्यातून निघतो आणि ते ग्लास फुटतो आणि सगळं केमिकल इथे अनिकाच्या तोंडावर उडतं आणि अनिका ओरडायला लागते जोरजोरात. आता सगळेजण कमळी निंगी अनिकाकडे पळत जातात, म्हणतात की काय झालं काय झालं. तितक्यात ऋषी पण तेथे आलेला असतो. ऋषी म्हणतो काय झालं, तेव्हा अनिका म्हणते काही दिसत नाही आहे. आता ऋषी ते सगळे कमळीला घेऊन अनिकाला घेऊन हॉस्पिटलकडे जातात. आता रागिनी इकडे कामिनीला फोन करते. रागिनी म्हणते की आई तू कुठे आहेस, काय करते आहे, तिकडे का जाऊन बसली आहे. आता मात्र कामिनी जेव्हा बोलत असते तेव्हा ड्रायव्हर ब्रेक मारतो आणि ब्रेक मारता क्षणी गाडीच्या समोर सरू येते आणि सरू गाडीला धडकते. तेव्हा आता मात्र इथे कामिनी फोनवर व्यस्त असते. कामिनी म्हणते ए बाई तुला हीच गाडी मिळाली होती का जीव द्यायला, हो चल बाजूला पटकन. आणि तो आवाज ऐकून सरू घाबरते आणि बाजूला उभी राहते आणि फोनवर रागिनीचं बोलणं ऐकत असते. रागिनी म्हणते की आता मात्र त्या कमळीला सोडणार नाही, त्या कमळीने अनिकाला त्रास द्यायचं चालवलं आहे ना, आता ती कमळी जिवंत राहत नाही. हे बोलणं सरूने ऐकलेलं असतं. सरू खूप घाबरलेली असते. सरू तिथून पळत सुटते आणि मग एका गाडीजवळ जाऊन उभी राहते. म्हणते आता मात्र माझ्या कमळीच्या जीवाचा प्रश्न आहे, आता मात्र मला मुंबईला जायला हवं. एवढं बोलून सरू तेथून निघून जाते. तर कामिनी म्हणते आता ठीक आहे मी येत आहे तिकडं. कामिनी त्या माणसांना काही पैसे देते आणि म्हणते की मी आता मुंबईला जाणार आहे, पण तुम्ही मात्र या घराकडे लक्ष देऊन राहायचं, कधी ना काय ती येणारच आहे ती कमळीची आई या घराकडे, घर सोडून जाते की काय. आता मात्र ती इथे नाही आहे, कुठेतरी गेलेली दिसते गावाला, पण येणारच. तेव्हा मी मुंबईला जाऊन येते, तुम्ही इथेच थांबायचं. आणि असं सांगून कामिनी आता तेथून निघून जाते. तर रागिणीचा फोन येतो, तू तिकडे लवकर ये इकडे, आणि अनिकाला हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. आता मात्र अनिकाला हॉस्पिटलमध्ये सगळे घेऊन गेलेले आहे. आता रागिणीला खूप राग आलेला आहे आणि हॉस्पिटलमधून अनिका जेव्हा पट्टी वगैरे करते आणि सगळे कॉलेजमध्ये येतात, अनिका आणि रागिणी आणि बाकीचे ते सगळे अनिकाचे मित्र वगैरे ते पण कॉलेजमध्ये प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये आलेले असतात. आता रागिणीने प्रिन्सिपलकडे कंप्लेंट केलेली असते कमळीची. तर आता प्रिन्सिपल म्हणतात की हे सगळं कुणी केलं, तेव्हा आता मात्र सगळे कमळीच्या बाजूने सांगत असतात की हे सगळं कमळीने केलेलं आहे. तेव्हा मात्र कमळी म्हणते हे आम्ही केलेलं नाही आहे सर, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. आता शंभूही तेथे असतो, पण शंभू काहीच बोलत नाही आणि मग सगळेजण इथे अनिकाच्या साईडने बोलत असतात. मात्र ऋषी येतो आणि रागिणी म्हणते की ऋषी तिथे होता, ऋषीला विचारा. तेव्हा आता मात्र प्रिन्सिपल सर ऋषीला विचारतात की तुम्ही ऋषी सर काय झालं होतं नेमकं तिथं. आता कमळीचं आणि निंगीचं चेष्टावारी जे झालेलं बोलणं ते ऋषीने ऐकलेलं असतं आणि तेच त्याला खरं वाटलेलं असतं. तेव्हा ऋषी म्हणतो हो मी स्वतः ऐकलेलं आहे, हे सगळं कमळीनेच केलेलं आहे. तेव्हा आता मात्र कमळीला विश्वासच बसत नाही की ऋषी सर असं बोलले म्हणून. आता इथे प्रिन्सिपल सर म्हणतात की आता ऋषी सरांनी स्वतः ऐकलेलं आहे, तुम्ही हे खरंच खूप घाण कारस्थान केलेलं आहे, आता मात्र तुम्हाला या कॉलेजमध्ये राहण्याचा काहीच अधिकार नाही. तेव्हा रागिनी म्हणते एक ऑनरच्या मुलीबरोबर हे असं वागतात आणि तेव्हा या साध्या मुलांबद्दल या काय वागतील, या कुणाला मारायलासुद्धा घाबरणार नाही या मुली, या अशा मुली कॉलेजमध्ये नको आहे सर. आता मात्र इथे प्रिन्सिपलचा निर्णय झालेला असतो. प्रिन्सिपल म्हणतात की रागिनी मॅडम यांना शिक्षा, रागिनी म्हणते यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. तेव्हा प्रिन्सिपल म्हणतात पोलीस नको आहे. तेव्हा आता रागिनी म्हणते काय करायचं यांचं, तेव्हा आता यांना शिक्षा व्हायलाच हवी. रागिनी म्हणते यांची शिक्षा म्हणून प्रिन्सिपल सर यांना या कॉलेजमधून काढून टाका. आता प्रिन्सिपल सर म्हणतात की अजिबात तुम्ही या कॉलेजमध्ये राहायचं नाही, आजपासून तुम्हाला हे कॉलेज रिस्ट्रिकेट करत आहे आणि हॉस्टेलमध्ये सुद्धा राहायचं नाही आहे. आता मात्र इथून सगळे निघून जातात. कमळी म्हणते ऋषी सर खरंच तुम्हाला असं वाटतं का आम्ही हे सगळं केलं आहे? ऋषी म्हणतो हो तुम्हीच केलं आहे, कारण की मी ऐकलेलं आहे. शंभू काहीच बोलत नाही, शंभूला सगळं खरं माहिती असतं. कमळी आणि निंगी तेथून निघून येतात आणि हॉस्टेलला आल्यानंतर कमळी म्हणते आपण जे केलं नाही ना निंगी त्याची शिक्षा भोगायची नाही आपण, आपण आता हे सिद्ध करायचं हे कुणी केलेलं आहे. आता कमळी खूप जिद्दी आहे. पुढील भागामध्ये कमळी मात्र हॉस्टेल सोडूनही जाणार नाही आणि कॉलेज सोडूनसुद्धा जाणार नाही. ती स्वतःला सिद्ध करणार आणि कशी करणार हे पुढील भागामध्ये बघण्याला विसरू नका. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. खूप मोठा ट्विस्ट आता पुढील भागात बघायला मिळणार आहे.